नमस्कार, मी Vijaya Waman. ठाकरेंना स्कोप घ्यायला अजूनही चान्स आहे, फक्त आता पवार आणि काँग्रेसच्या घेतलेल्या कुबड्या सोडाव्या लागतील. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. शिवसेना ठाकरे गटाने पराभवाची कारणे शोधण्यासाठी पराभूत उमेदवारांची बैठक बोलावली होती. यामध्ये पराभूत उमेदवारांनी पराभवाची कारणे देताना ईव्हीएम वरती सर्वात आधी खापर फोडलं. त्यानंतर मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी आपली कामं केली नसल्याचा आरोप अनेकांनी केला आणि त्यामुळेच महाविकास आघाडीतून बाहेर पडा अशी मागणी बहुतांश उमेदवारांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केल्याची माहिती. आता यावरती उद्धव ठाकरेंनी मित्रपक्षांबाबत काय निर्णय घ्यायचा हे नंतर ठरवू असं म्हटलंय. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार देखील हेच कारण देत पक्षाबाहेर पडले होते. महाविकास आघाडीतून बाहेर पडत नसल्यानं आपण बंड केल्याचं बंडखोरांनी सांगितलं. त्यामुळे याआधी उद्धव ठाकरेंनी या मागणीकडे दुर्लक्ष करून झालेलं नुकसान पाहिलंय. आता देखील पराभूत उमेदवार व निवडून आलेले आमदार हीच मागणी करत असतील तर खरोखर मग उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर पडून पवारांच्या घेतलेल्या कुबड्या सोडाव्या लागतीलच असं. परंतु तूर्त तर नजीकच्या काळात उद्धव ठाकरे हे रिस्क घेणार नाही असं राजकीय विश्लेषक सांगतात. कारण आधी शिवसेना विभागली गेल्यानं उद्धव ठाकरेंचा गट खिळखिळा झालाय. लोकसभेत काही प्रमाणात का होईना परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीची काही मतं ठाकरे गटाला मिळाली. त्यामुळे आता दबावात येऊन चुकीचा निर्णय घेणं ठाकरे गटाला परवडणारं नाहीये. याशिवाय आताच्या राजकीय परिस्थितीनुसार कुठल्याही एका पक्षाला स्वबळावर साधी महानगरपालिकेतही सत्ता आणणं पाहिजे तेवढं सोपं नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरे घाई गडबडीत जाऊन काही निर्णय घेतील हे सध्या तरी शक्य दिसत नाही. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून बाहेर पडण्याची मागणी होत असली तरी तातडीने असं काही लगेचच घडेल याची शक्यता फार कमी आहे. विधिमंडळात महाविकास आघाडीची ताकद कमी आहे, त्यामुळे तिथे त्यांना एकत्रित काम करावं लागेल. आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेता बनवण्याच्या हालचाली सुरू झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेता बनवायचं असेल तर ठाकरे गटाला काँग्रेस आणि शरद पवार गटाची साथ लागणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे लवकरच या विषयावरती निर्णय घेतील. त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना पुढील वर्षीच्या सुरुवातीला होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीची तयारी करण्यास सांगितलंय. मुंबई महापालिकेच्या सर्व दोनशे सत्तावीस जागा लढवण्याची आपली ताकद आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा भाग असलेल्या काँग्रेस, शरद पवार गट आणि समाजवादी पक्षाशी युती करण्याऐवजी आपणच मुस्लिम उमेदवारांना तिकीट देऊ शकतो असं पक्षाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. ठाकरे गटाला आता संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये पक्षबांधणी करावी लागणार आहे. पराभवाची कारणमीमांसा करून कार्यकर्त्यांना कार्यक्रम ठरवून द्यावा लागणार आहे. हे करत असताना त्यांना स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीचीही तयारी करावी लागणार आहे. स्थानिक स्वराज संस्थांचं राजकारण हे गावापुरतं वेगळं असतं, त्यामुळे गावकीच्या निवडणुकांमध्ये ठाकरे गट एकटा लढणार की महाविकास आघाडीचा धागा होणार हेही बघावं लागेल.
मे महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत नऊ जागा जिंकल्यानंतर विधानसभा निवडणुकीत झालेला दारुण पराभव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का. पंच्याण्णव जागा लढवून फक्त वीस जागा जिंकल्या. स्ट्राईक रेट आणि जिंकलेल्या जागांची संख्या या दोन्ही बाबतीत पक्षाची इतिहासातील सर्वात वाईट कामगिरी आहे. ठाकरे गटाने माहीम, वरळी आणि वांद्रे पूर्व येथील प्रतिष्ठेच्या जागा जिंकणं हा पक्षासाठी दिलासा ठरला असला तरी पराभवामुळे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना पक्षाशी प्रामाणिक ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंना कसरत करावी लागणार आहे. अशात पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसल्यास याचा पुन्हा एकदा बंडखोरीच्या रूपाने उद्धव ठाकरेंना फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुढील राजकारणाचा विचार करूनच उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर पडायचंय की सध्या आहे तसं राहू द्यायचंय हे निश्चित करावं लागणार आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतंय? एकनाथ शिंदेंनी बंडखोरी करताना सांगितलं होतं की तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ सोडून द्या. ठाकरेंनी तेही ऐकलं नाही. बाळासाहेब ठाकरेंनी कधीही शरद पवारांसोबत युती केली नाही, आघाडी केली नाही, तेच ठाकरेंनी केलं. जर आपल्याला एखाद्या पक्षासोबत जाऊन जर इतका मोठा लॉस सहन करावा लागतोय तर मग त्या ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवारांच्या कुबड्या सोडणं योग्य ठरेल का? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.